नमस्कार, मी सुनीता Burkul, Cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना हिवाळा स्पेशल मस्त अशी गुळ पापडी बनवतोय. खूप छान टेस्टी होते, खुसखुशीत होते आणि मेन म्हणजे ही आपल्या जे डिंकाचे लाडू वगैरे कोणाला जमत नाही त्यांच्यासाठी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण साहित्य बघून घेऊ. हे बघा, इथे मी 2 वाट 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपलं नॉर्मल चपातीचं पीठ असतं ना ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण इथे हे बघा असा बारीक करून घेतलेला डिंक घेतलेला आहे मी. 1 वाटी किसून घेतलेला गूळ आहे. 1 वाटीला थोडा कमी आपण तूप घेतलेलं आहे. खसखस घेतलेलं आहे 2 चमचे, आपण नाश्त्याचे चमचे असतात ना ते घेतलेले आहे. आणि जायफळ लागेल आपल्याला. चला तर मग सुरुवात करू. हे बघा, आता इथे मी कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. जेवढं घेतलेलं आहे ना आपण ते सगळं तूप टाकते मी. 2.5 वाट्याला बरोबर 1 वाटी तूप लागतं, हे योग्य प्रमाणे. हे बघा, हे जे वाटी आहे ना आपली, याच वाटीने मी पीठ मोजून घेतलेलं आहे. तुम्ही पण अशी एखादी वाटी किंवा मेजरमेंटचे कप असतात ते एक काहीतरी सेट करून घ्यायचं. तर हे पीठ आपल्याला यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मंद आचेवरच भाजायचं आहे. छान असं लालसर होईस्तर भाजायचं आहे, पण मंद आचेवरच भाजायचं आहे. हे बघा, आता आपण इथे पीठ टाकल्यावर कसं कोरडं झालेलं आहे ना, पण हे जसं जसं भाजत जाईल ना तसं तसं मग याला तूप सुटत जाईल. हे बघा, इथे ना छान असं मस्त आपलं पीठ मस्त भाजलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये हे बघा मस्त छान असं फुलते हे. डिंक टाकलं आपण, डिंक छान फुलतो. जे गरम आहे ना आपलं पीठ त्याच्यामध्येच मस्त छान असं फुलल्या जातं. आणि आपलं हे जे गुळ पापडीचं जे पीठ आहे ना ते मस्त असं हे होतं, मग त्याला जाळी सुटते मस्त. हे बघा, छान फुलतोय, टसटस असा आवाज येतो फुलल्यानंतर. हे बघा, मस्त फुलतोय. तुम्हाला एक दाखवते मी.
हे बघा, किती छान फुललं बघा, असं फुलतो मस्त आपला डिंक. छान पावडर करून घ्यायची त्याची आणि मग टाकायचा. तर आपण यामध्ये टाकतोय खसखस. हे बघा, खसखस मी थोडीच राहू देते वरतून टाकायला. खसखस पण या स्टेजला टाकायची. आता गॅस बंद करायचा आणि हे थोडंसं परतवून घ्यायचं, म्हणजे 1 ते 2 मिनिटासाठी छान परतवून घ्यायचं. मग आपण याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहे. गरम गरम असतानाच नाही टाकायचा गूळ, नाही तर काय होईल की तुमची ही जी गूळ पापडी आहे ना ती कडक होईल. त्याच्यामुळे मग थोडंसं 2 ते 3 मिनिटानंतर टाकायचा मग गूळ. हे बघा, छान असं परतवून परतवून घ्यायचं आहे. अजून कढई गरम आहे ना, म्हणून मग मी हे परतवते, नाही तर मग काय होईल की आपलं हे जे मिश्रण आहे ना खाली डागेल, करपून जाईल मग हे, त्याच्यामुळे असं परतत राहायचं. हे बघा, आता 2 ते 3 मिनटं झाले. मी आता गूळ टाकते. गॅस बंद आहे. गॅस बंद केल्यानंतरच 2-3 मिनिटानंतर टाकायचं आपल्याला गूळ. हे बघा, असं परतवून घ्यायचं. आणि इथे गुळाचे खडे नाही घ्यायचे. गूळ एक तर तुम्ही चिरून घ्या, नाही तर मग किसून घ्यायचा. पण असा अख्खा खडे असतात ना ते नाही टाकायचे, मग तो विरघळणार नाही याच्यामध्ये. हे बघा, आता छान असं परतवून परतवून घ्यायचा. आपण यामध्ये टाकतोय जायफळ. तुम्ही इथे जायफळच्या ऐवजी सुंठ पावडर किंवा इलायची पावडर ते पण वापरू शकता. चिमूटभर टाकायचे आपल्याला जायफळ. गूळ आहे तर जायफळाची चव एकदम मस्त लागते. जास्त पण नाही टाकायची, चिमूटभर टाकायचं आहे. आता मी या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. हे जे आपलं गुळ पापडीचं मिश्रण आहे ना, हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं आपली गुळ पापडी बनवून तयार होते. हे प्रोसेस पटापट करायची, थंड नाही होऊ द्यायचा. हे बघा, असे पटापट करायचं.
हे बघा, अशी मस्त छान सेट करून घ्यायची. आणि एखाद्या वाटीने किंवा चमच्याने म्हणा, कशाने म्हणा, असे हे करून घ्यायचं, चिकन करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की छान असे बनवून तयार होते. आता ही खूप गरम आहे अजून. आपण याच्यावर टाकतोय खसखस, जी आपण ठेवलेली होती ना ती खसखस टाकायची. ऑप्शनल आहे, पण खसखस खाणं चांगलं असतं हिवाळ्यामध्ये, पौष्टिक आहे ती, गुणधर्म असतं त्याच्यामध्ये आणि लहान मुलांसाठी खूपच फायदेशीर आहे. त्याच्यामुळे खसखस, गूळ सगळं तुम्ही इथे वापरू शकता. या ड्रायफ्रूट पण टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. हे बघा, आता ही आपली सेट झालेली आहे. थोडी थंड होऊ देऊ आपण, मग याचे काप करून घेऊ. हे बघा, आता हे थोडे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला असे काप करून घ्यायचे. पूर्ण थंड झाली ना मग याचे काप होत नाही, तुकडे पडतात. म्हणून मग थोडे गरम असतानाच याचे आपल्याला असे काप करून घ्यायचे. तुम्हाला हवे त्या आकारात करून घ्यायचे. मी आता इथे चौकोनी करते. खूप छान झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. आता हे आपण पूर्ण थंड झाले का मग याच्या वड्या काढून बघू, पण गरम असताना नाही काढायचं हे. आता हे थंड होऊ देऊ आपण. हे बघा, इथे आपली गुळपापडी मस्त छान अशी थंड झालेली आहे. आता आपण याच्या कढयात ना थोडा मोकळ्या करून घेऊ, म्हणजे काय होतं की पटकन निघते मग. हे बघा, अजिबात आतमध्ये चिपकलेली नाही आहे आणि एकदम मस्त झालेली. पूर्ण थंड नाही होऊ द्यायची, नाहीतर काय होईल की मग त्याचे तुकडे पडतील. हलकी गरम असली का मग याचे काप करून घ्यायचे, असे काढून घ्यायचे. तुम्हाला काढून दाखवते एक साईडचे काढून घेऊ.
हे बघा, एकदम मस्त निघते. काढून दाखवते. हे बघा, किती छान झालेली. अजून एक काढून दाखवते. हे बघा, अजिबात चिपकलेली नाहीये, एकदम मस्त झालेली आहे. बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी. हे बघा, किती छान झालेली, बघू शकतात तुम्ही, मस्त झालेली आहे. हे बघा, अजिबात चिपकलेली नाही आहे, काही नाही, एकदम मस्त होती हा, खुसखुशीत मस्त झालेली, बघू शकता तुम्ही. खूप छान वड्या झालेल्या आहे आपल्या इथे. हे बघा, करून दाखवते बघा, अजिबात तुटत नाही, काही नाही आहे. बघा किती छान झालेलं आहे बघा. बघा, इथे मस्त छान अशी आपली गुळ पापडी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला एक मी तोडून बी दाखवते. हे बघा, बघा किती छान झालेली, एकदम मस्त खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.